मुक्तिशोध यात्रा. लेखक आणि सादरकर्ता डॉक्टर राजेंद्र प्रभुणे. मुक्तिशोध यात्रा या कादंबरीचे क्रमशः वाचन. मुक्तिशोध यात्रा भाग 1, प्रकरण 6. मध्ये बरेच दिवस गेले. बुद्धिमत्ता क्षमता चाचण्या वगैरे झाल्या होत्या हे तो जवळजवळ विसरूनही गेला. आणि एक दिवस सकाळी 15 वाजता त्याला ते पत्र मिळाले. तो दृक्पटाला निघाला असता वाटेतच पत्रवाटप कार्यकर्त्याने ते त्याला दिले. एरवी त्याने ते तसेच खिशात टाकून नंतर घरी आल्यावर उघडले असते, पण त्याच्याच नावावर जुनाट पिवळा लिफाफा आणि वर सरकारी वाटणारा शिक्का दिसल्याने त्याने ते तिथेच उघडले आणि सरकारी पत्र वाचताना चक्कर येण्याची शक्यता माहीत असूनही ते तिथेच रस्त्यामध्ये उभे राहून वाचण्याची चूक त्याने केली. मग दृक्पटाचा बेत त्याला रद्द करावा लागला. आपल्या अर्ज क्रमांक B003747-C/XT-0592-4-29 प्रमाणे आपण गुरु बो क्रमांक P-39-T-789 महाशिक्षण कार्यशाळेत मुलाखतीसाठी उपस्थित राहावे, एवढाच मजकूर. खाली आकड्यांची आणखी एक लांबलचक ओळ आणि त्याखाली अनाकलनीय सही आणि आत्मोन्नती मंत्रालय असा शिक्का, एवढेच ते पत्र. असे पत्र आपल्याला काय यावे? आपण तर कुठेच अर्ज पाठवला नव्हता. अजून कल व गुणवत्ता चाचणीचे आपले निकालही आलेले नाहीत आणि मुलाखतीला कधी किती वाजता बोलवले आहे? अशी गुरु बोंग नावाची महाशिक्षण कार्यशाळा आहे हेही आपल्याला माहीत नाही आणि आत्मोन्नती मंत्रालय कोणते? एखादी क्षुल्लक गोष्ट घडावी आणि त्याने मनशांती आणि सुरळीत जीवन उद्ध्वस्त व्हावे तसे त्या पत्राने झाले. आता काय करावे? आपल्या जुन्या उपमहाशिक्षण कार्यशाळेत चौकशी केल्यावर कदाचित काही कळेल असा विचार बऱ्याच वेळाने त्याला सुचला. तेव्हा तो जुन्या उपमहाशिक्षण कार्यशाळेजवळच्या उपहारगृहात उत्तेजक पेय क्रमांक 1 पित होता. आपण इथे कधी आणि कसे पोचलो? उपमहाशिक्षण कार्यशाळेच्या कचेरीत अर्थातच काहीही कळू शकले नाही.
मग त्याच्या मनात आले, उच्च शिक्षण कार्यपीठात नक्कीच माहिती मिळू शकेल. तिथेही सगळीकडे फिरूनही त्याला ही माहिती मिळाली नाहीच. पण आत्मोन्नती मंत्रालय म्हणजे शिक्षण कार्यासंबंधी कार्य करणारी सरकारी मुख्य कचेरी असण्याची शक्यता आहे अशी माहिती त्याला मिळाली. कारण शिक्षण कार्याचा आत्मोन्नतीशी संबंध सरकारशिवाय कोण जोडू शकेल? खुद्द तिथून पत्र आले म्हणजे हे उच्च पातळीवरील सरकारी काम असणार. पण आपल्याकडे काम काय असणार? इतक्या उच्च पातळीवर सरकारात आपली नोंद असावी हे विशेषच. विशेष का भयंकर? या विचारात तो परत निघाला असता एका माणसाने त्याला गाठले. तुम्हाला काही माहिती हवी आहे का? हो, म्हणजे मग तुम्ही चौकशी असं लिहिलेल्या ठिकाणी चौकशी केलीत का? अर्थातच, नेहमीप्रमाणे चुकून मी प्रथम तिथंच गेलो, पण तिथं कुणीच नव्हतं आणि तिथं कधीच कुणी नसतं असंही मला कळलं. आपण प्रथमच इथे आलेले दिसता, म्हणजे पूर्वी एक दोनदा. काय माहिती हवी? त्याने ते पत्रच त्या माणसाला दाखवले. ही माहिती मिळेल, चौकशीच्या ठिकाणीच मिळेल, पण त्यासाठी थोडेफार पैसे. का? असं बघा, आपल्याला काही हवं असेल तर त्यासाठी काही द्यायची मनुष्याची तयारी हवी. त्यातही माहिती ही अत्यंत बहुमोल गोष्ट आहे, कारण ती मिळाल्याशिवाय तुम्ही पुढं कुठं सरकू शकत नाही. हे आयुष्यभर लक्षात ठेवा. किती? 10 पुरतील. शिवाय माहिती देणाऱ्याकडे मी तुम्हाला नेणार यासाठी माझे आणखी 5. आता मी तुम्हाला मगाशी सल्ला दिला त्याचीही किंमत आहेच, पण तो तुम्ही न मागता दिला म्हणून तो फुकट समजू. जाता जाता आणखी एक सांगतो, अनाहूत सल्ला किंवा माहिती फुकटच असते असो, पण मला इतके पैसे परवडणार नाहीत. परवडायलाच हवेत, पण ही माहिती दुसरीकडेही कुठं मिळेलही, पण तिथे मोबदला द्यावाच लागेल. शिवाय दुसरीकडे म्हणजे कुठं तेही शोधायला लागेल. त्यासाठी पुन्हा वेळ, श्रम आणि पैसा. ठीक आहे. दोघे चौकशीच्या टेबलाशी आल्यावर तो माणूसच टेबलामागे गेला. हां, बोला. हां, मगाशीच सांगितलं की, पण आता अधिकृतपणे विचारा, तशी पद्धत असते. त्याने पुन्हा त्याला आलेले पत्र दाखवले. हां, हा पत्ता इथलाच आहे. कागदाचा एक चिठोरा त्याला देत चौकशी कर्मचारी म्हणाला, पुढची चौकशी या पत्त्यावर करा.
तुम्हीच ही माहिती देणार होतात तर तिथंच का नाही दिलीत? शिवाय इथपर्यंत आणण्याचे तुमचे जादा 5. तिथं मी अधिकृत चौकशी कर्मचारी नव्हतो. जादा 5चं म्हणाल तर खरं या माहितीची किंमत 15च आहे, पण एकदम सांगितले की जास्त वाटतात. शिवाय ते 5 आणि इथले 10 हे वस्तुतः तुम्ही वेगवेगळ्या कारणाकरता देताय. हे फार होतात. म्हणजे या एकाच पत्रातल्या निरनिराळ्या गोष्टींची माहिती मिळवण्यासाठी मला थैलीभर पैसे लागतील. ही अतिशयोक्ती आहे, पण मी सांगितलेले पैसे योग्य आहेत. उच्च शिक्षण कार्यपीठानं ठरवून दिलेल्या अतिरिक्त दराप्रमाणेच ते आहेत. त्याची पावतीही मिळेल. हे पहा अधिकृत दरपत्रक. ठीक आहे. पुन्हा इथं चौकशीला आलं की तुम्हाला कुठं गाठायचं? आम्हीच तुम्हाला गाठतो. पुढल्या वेळी तुम्ही या टेबलासमोरून फक्त 3 फेऱ्या मारा, म्हणजे आमच्यापैकी कुणीतरी तुम्हाला लगेच गाठेल. आभारी आहे. आज इकडे तिकडे फिरण्यात उगीचच माझा फार वेळ गेला. चालायचंच, पहिल्या वेळी असंच होतं, पण अनुभवानं मनुष्य शहाणा होतो. सगळीकडे चौकशीची हीच पद्धत असते का? माहीत नाही, वेगळी असेल. म्हणजे या शहाणपणाचा उपयोग नाहीच. नाहीतरी एकूणच शहाणपणाचा काहीच उपयोग नसतो. अनुभवानं मिळालेल्या शहाणपणाचा तर नाहीच नाही, कारण प्रत्येक वेळा प्रत्येक ठिकाणी वेगळा अनुभव. आता नुसत्या शहाणपणाचाही उपयोग नसतोच, कारण नुसतं शहाणपण म्हणजे काय, तर उकाड्यात घामानं अंगाला चिकटून बसलेल्या वस्त्रासारखं, लाज झाकण्यासाठी आपणच आपण होऊन घातलेलं. आभारी आहे असं म्हणून तो तिथून निघाला. बरीच वणवण केल्यावर, गल्लीबोळातून भटकल्यावर ती महाशिक्षण कार्यशाळा त्याला सापडली तेव्हा अंधार पडून बराच वेळ झाला होता. उच्च शिक्षण कार्यपीठात मिळालेल्या पत्त्याचा काहीच उपयोग झाला नाही. या भागात ही कार्यशाळा आहे एवढेच फक्त समजले. आणि काय हा घाणेरडा भाग, गल्ल्यांचे जाळे आणि अंधारे बोळ, कुठे नावाच्या पाट्या, क्रमांक काही नाही. इथली माणसंही विचित्र. शिक्षणाशी संबंधित कोणत्याही गोष्टीची त्यांना माहिती असणे शक्य वाटले नाही. त्यात आपण चौकशी करत भलत्याच वेळेला हिंडतो आहोत म्हणजे सगळेच संशयाने बघणार. त्यातूनही ही महाशिक्षण कार्यशाळा आपण शोधली हेच त्याला विशेष वाटले. परंतु त्या इमारतीवर कुठेही पाटी दिसले नाही. आत अंधार होता व फाटकाला अर्थातच कुलूप होते. चला, निदान उद्या शोधण्यात तरी वेळ जाणार नाही. पण घरी येताना तो दोनदा रस्ता चुकला तेव्हा उद्या सकाळी पुन्हा ही जागा सापडेलच याची त्याला खात्री वाटेना. आपण आत्ता इथे आहोत म्हणूनच हा भाग याच गावातला यावर विश्वास ठेवायचा.
काहीही झाले तरी या ठिकाणी आपण शिकायला येणार नाही. त्या पत्रासंबंधी चौकशीसाठी फक्त उद्या इथे येऊ. पण उद्या तरी कशाला यायचे? जाऊ दे, मरू दे च्यायला. मग एकदम त्याच्या लक्षात आले की आपण सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आणि घरीही काहीच सांगितले नव्हते. आता काळजी करत नसले म्हणजे मिळवली. तो घरी पोचला तेव्हा प्रचंड काळजीचे वातावरण होते. कपाळावर आठ्यांचे जाळे विणून चेहरा कसा तरीच करून बा जोरजोरात येरझारा घालत होते आणि घरात बाकी कुठे जागा नसल्याप्रमाणे एका कोपऱ्यात मा कपाळाला हात लावून बेशुद्ध झाल्याप्रमाणे पडली होती. दिवे लावायचे कोणाला सुचले नसावे. त्यानेच दिवा लावला तेव्हा तटकन बा फिरायचे थांबले व ओळख नसल्याप्रमाणे त्याच्याकडे पाहू लागले. मा सावरून बसली. बराच उशीर झाला. काळजी, राग आणि शब्द दातांखाली दाबत बा म्हणाले. तेव्हा माने त्यांना डोळ्यांनी दाबले, पण तो हातपाय धुवून आल्यावर ती म्हणाली, बरा आहेस ना? मला भयंकर भूक लागली आहे. मी बोललो तर मला दटावलंस. तू विचारलेलं चालतं का? बा माला म्हणाले. पण मग खाणे संपेपर्यंत कुणीच काही बोलले नाही. मग त्यांनी ते पत्र काढून बाना दिले आणि दिवसभराची सगळी हकीकत सांगितली. अरे, पण सकाळपासून तू काही खाल्लं तरी होतंस का? माने काळजीने विचारले. हो, मध्ये एकदा खाल्लं होतं. सकाळी घेतलेला चहा आठवून त्याने सांगितले. दिवसभर काय झाले ते सर्व राहिलेच बाजूला आणि हिला आपली माझ्या खाण्याची काळजी, असे त्याला वाटले. निदान सांगून जायचंच रे, म्हणजे काळजी वाटत नाही. हे तरी इतके काळजीत पडले होते, मा म्हणाली. छे छे, काळजी तुला पडली होती. तो काय लहान आहे का आता काळजी करायला? मी म्हटलं तुला, गेला असेल कुठेतरी, बा म्हणाले. आणि रक्षण कार्यकर्त्यांकडे नोंद करायला कोण निघालं होतं? यांनी कुठे कुठे चौकशा केल्या. म्हणाले अजून अर्ध्या तासात आला नाही तर रक्षण कार्यकर्त्यांकडे, नाहीतर रुग्णालयात चौकशी. बोलता बोलता माने हुंदका दिला. ते चुकलंच ग, पण पत्रच इतकं विचित्र. हल्लीचे दिवस हे असे. तू एकुलता एक, उगीच एकट्याने इतकी वणवण करू नये तहान भूक विसरून. आम्ही कशाला आहोत मग? मा म्हणाली. सांगून जात जा म्हणजे झालं, बा म्हणाले. आता उद्या चौकशी करू.